News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्याचे प्रथम मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करतो. या तालुक्याला ज्यांनी मान दिला, सन्मान दिला, माध्यमातून मागच्या टप्प्यामध्ये जी काही कामं मी सुचवली, म्हणजे एसटी स्टँडची कामं फक्त मी एकट्याने सुचवली आतापर्यंत, दुसऱ्या कुणाचाही पत्र तिथपर्यंत गेलेलं नाही. कारण हे खाते फक्त शिवसेनेच्या ताब्यामध्ये होते. मागच्या वेळेला परिवहन एकनाथ शिंदे साहेबांच्या ताब्यात होतं आणि आता परिवहन हे सन्माननीय प्रतापजी सरनाईक यांच्या ताब्यामध्ये आहे. आणि मी जी कामं मागितली ती कामं त्यांनी अतिशय सन्मानपूर्वक त्यांना उंची दिली. मनामध्ये खतखत होती अनेक वर्षापासून की ही आळेफाट्याचा चौक अतिशय आपल्याला एसटी स्टँडच्या माध्यमातून बिलकुल खराब होता, अडचणीचा होता, लोकांच्या नाकातोंडामध्ये धूळ जायची, प्रवासी कंटाळायचे. आणि माझी नजर आळेफाट्यावर नारायणगाव, ओतूर, जुन्नर ह्या चारही बसस्थानकं होती. नारायणगावचं पहिलं काम चालू केलं ते पूर्णत्वाला गेलं, म्हणजे बिल्डिंगचं. इथलं कामकाज जे आहे त्या कामकाजाची रक्कम जी आहे ती 1 कोटी 20 लाख. नारायणगावच्या कॉन्क्रीटचं जे काम चालू होते त्याची रक्कम आहे 2 कोटी 9 लाख. हा फंड आदरणीय उदय सामंत साहेबांनी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर, हा शासकीय फंड नाही, MIDCच्या असलेल्या कंपन्यामधून हा दिलेला फंड आहे अण्णा, CSR मधून. म्हणजे तुम्ही म्हणता ना की शरददादा काय करू शकतात, तर शरददादा हे करू शकतात, जिथं फंड उपलब्ध नाही तिथं फंड उपलब्ध करू शकतात. आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा आळेफाटाचा परिसर आपला चकाचक झाला. ही विजन आहे, ही दूरदृष्टी आहे. पैसा नाही, कारण का तर आपल्याला माहिती आहे की परिवहनचं खातं हे नेहमी तोट्यामध्ये चाललं. आजही एसटीचं खातं थोडं तोट्यामध्येच आहे, पण याचा अर्थ आपण काम करायचं थांबलेलं नाही. आणि पुढचे दोन आता जे एसटी स्टँड आहे, ओतूर आणि जुन्नर, ते दोन्ही ओतूर स्टँड, ते दोन्ही स्टँड आपण आता अद्ययावत करतोय. जसं संगमनेर आणि सिन्नरचं आपण एसटी स्टँड पाहिलं, आपण ते BOT तत्वावर चालवायला देणार आहोत, त्याच्या सुंदर इमारती बनवणार आहोत, खाली शॉप निर्माण करणार आहोत आणि सुंदर अशा पद्धतीचा ओतूर आणि जुन्नरचा कायापालट सुद्धा या एसटी स्टँडचा आपण करतोय. विशेषत्वाने नारायणगावला एक वाहन तळाची या संपूर्ण बिल्डिंगचा प्रस्ताव मी दिलाय परवा दिवशी जाऊन. तिथे बाजारपेठ मोठी आहे अण्णा, परंतु तिथे कुठेही लोकांना पार्किंगला जागा नाही आणि म्हणून त्या संपूर्ण असलेल्या 5 ते 6 माळ्याचं स्वतंत्र वाहनतळ आपण तिथं करतोय आणि हा सुद्धा एक फार मोठा बदल आहे. शहर आपल्याला वाढवायची सुद्धा आहे आणि शहर आपल्याला ॲक्युरेट सुद्धा करायची आहे. त्याच्यासाठी हा प्लॅनिंगचा भाग आहे. म्हणून आजच्या या बस स्थानकाच्या कॉन्क्रीटचा हा जो लोकार्पण सोहळा आहे ते आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी असतील, सन्माननीय आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय उदयजी सामंत साहेब, हा सर्व असलेला महायुतीचा फंड CSR मधून आपण आपल्या सर्वांच्या लोकार्पणासाठी साजरी करण्यासाठी उपयुक्त केला. मला शिवाई मातेचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम आहे. ज्यावेळेला विधिमंडळ मी उभा राहतो आणि माईकवर बोलतो त्यावेळेला तिथला एकही मंत्री आणि तिथला एकही आमदार सीट सोडून जात नाही. शरद सोनवणेच्या भाषणाला मात्र सगळे ऐकत असतात. हीच आपल्या आयुष्याचा सगळ्यात मोठा विजय आहे की मी लाईन आणि दोरीमध्ये आता चालतोय, ह्याचं मला आता जबाबदारी कळालेली आहे की आपलं काम कशा पद्धतीने चाललं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांसारखं एक चांगलं नेतृत्व, खरं तर मला तिकीट नाही देता आलंय, त्यांना दुःख झालं आणि आम्ही मोठ्या प्रसंगामध्ये होतो, काय करावं, लढावं का न लढावं, पण तयारी संपूर्ण झाली होती. मला निंदकाचे आणि विरोधकाचे आभार मानले पाहिजेत. त्यांनी डुप्लिकेट शरद सोनवणे उभे केले, धन्यवाद बाबा, बरं केलं ते केलं. ते डुप्लिकेट केल्यामुळे ओरिजिनलची किंमत कळाली. माझे चांगले वाईट व्हिडिओ जे बनवले, काय बनवले, कुठून बनवले, चांगले बनवले, पण मला तर पाहायला नाही मिळालं, परंतु ते सगळे पसरवले आणि माझ्या जवळच्या लोकांनी तर जास्त पसरवले. पण त्याला आनंद झाला, त्यामुळे महिला एकवटल्या आणि माझ्या विजयामध्ये सगळ्यात जास्त जर मला कोणी जर सिंहाचा वाटा आणि माझ्या विजयाचं श्रेय जर कुणाकडे जात असेल या तालुक्यातून, तर माझ्या या तमाम महिला भगिनींना ते श्रेय द्यावं लागेल की त्यांनी मला विजयाचा शिल्पकार केलं. आणि घराघरातून बाहेर पडल्या. शरद दादा अडचणी झाले, ज्या माणसाने दिवस रात्र आमचे डोळे पुसले, ज्या माणसाने दिवस रात्र आमचे कुटुंब उभी केली आणि त्या माणसाला आज एवढा मोठा ठपका ठेवून ही मंडळी फक्त खुर्चीसाठी भांडतायत. मला आनंद झाला. आम्ही 1% सुद्धा गडबडलो नाही ना, माझ्या जवळचे कार्यकर्ते गडबडले. संतोष बिलकुल सुद्धा कोणाला काही वाटलं नाही. त्याचं कारण असं आहे, ज्या माणसाने आयुष्यामध्ये जनतेची स्वप्न पाहिली, शिवरायांनी रयतेची स्वप्न पाहिली, मी जनतेची स्वप्न पाहिली, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी शिक्षणाची स्वप्न पाहिली, बाबासाहेबांनी या शेवटच्या घटकाचं स्वप्न पाहिलं आणि खरं तर स्वप्न पाहणारी जेव्हा सर्वसामान्य व्यवस्थेमध्ये विचारांची उंची घडत असते त्यावेळेला या सगळ्या कामामध्ये जनता त्यावेळेला साथ देत असते. महाराष्ट्र राज्यामध्ये अपक्ष उमेदवार पुणे जिल्ह्यामध्ये निवडून गेल्यानंतर ज्या वेळेला मी देवेंद्रजींना भेटलो, त्यांच्या पायाला हात लावायला गेलो, ते म्हणले तू नाही हात लावायचा, छातीला छाती लाव, तू खरा तो माणूस आहे. आणि शब्द होते टायगर is back. हा शब्द देवेंद्रचा होता आणि शहारे सर्वांच्या आजूबाजूच्या लोकांच्या अंगावर होते. अजून काय लागतं आपल्याला? आपली स्पर्धात्मक असलेली भूमिकाच महत्वाची ठरली. निवडणुका आल्या, निवडणुका गेल्या, खूप मोठी खर्चिक निवडणूक झाली, पण ती खर्चिक समोरच्यासाठी झाली, आमच्यासाठी ते कधीच खर्चिक वाटले नाही. मला ना जेवणावर देता आले, ना मला लोकांना पैसे देता आले, नाही मला काहीच नाही करता आलं. खरं तुम्हाला सांगतो, हे न केल्यामुळे काय झालं, ते म्हणतात ना मारणारा का मार खाणारा, तर मी मार खाणारा ठरलो. पैशाचे त्यांचे एवढे मोठे ठोके येत होते आमच्या अंगावर आणि कार्यकर्ते घाबरायचे, दादा ब्रज मंडळाला 1 लाख आले, अहो दादा आम्हाला त्यांनी 50,000 पाठवले. हे एवढे मोठमोठे जेवढे आमच्या अंगावर पैशाचे जेवढे ठोके पडले तेवढा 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 लोकांचा कल माझ्याकडे वाढत गेला. निवडणूक हातामध्ये येत गेली आणि पाहता पाहता ही निवडणूक सर्वसामान्यांनी सोपी केली. मी आपल्याला शब्द दिलाय, जानेवारी महिन्यामध्ये 18 ते 65 वयाच्या महिला आणि 18 ते 40 वर्षाचे तरुण तरुणी या सर्व लोकांचा विमा मी आणि माझे सगळे सहकारी जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्थेच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना सुरक्षा कवच द्यायचं जबाबदारी ही आमची राहील. प्रत्येकाचा 10 लाख रुपयाचा विमा. आता याच्यामध्ये असं होईल का कोणी काम केलं कोणी नाही केलं? कसं शक्य आहे? असं होईल का? होणार नाही. सर्वच आपले नेतृत्व माझ्याकडे आहे. 10 एकर जमीन घ्यायची आहे पुढच्या काळामध्ये आणि ती शासनाच्या नावावर करायची. अण्णा माऊली शेठ, 10 एकर जमीन घ्यायची आहे आपण आपल्या पैशाने आणि नावा कुणाच्या करायची आहे? कोणी पार्टनर होतोय का मला? मिन्नाथजी, प्रदीप, पार्टनरशिप करायची का? दिगंबर, तुझा काय विचार आहे का? 10 एकर जमीन घ्यायची आहे, शासन नाव करायची आहे आणि जेवढे काही लोक इथं बेघर आहेत, खूप लोक येतात ग्रामपंचायत रडत येतात बिचारे, घर नाही, दार नाही, आमची परिस्थिती वाईट आहे, आयुष्यात काय करायचंय आम्हाला?
कदाचित तुम्हाला कळत न कळत सांगतो, जर एक ठराविक उंचीपर्यंत माझं राजकारण उभं राहिलं तर कदाचित सगळ्यात लवकर आणि कमी वेळामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणात एक्झिट होणारा आमदार सुद्धा शरद सोनवणे असेल. आम्हाला कुठल्याही खुर्चीची हाव नाही, कुठच्या खुर्ची हाव नाही आम्हाला घागरे साहेब. कदाचित ती उंची, ती पातळी मिळाली आणि लोकांचं आम्ही भलं केलं, सगळ्यांना घरदारं दिली, लोकांना प्यायला पाणी दिलं, MI tank दिले, आम्ही वडजला उजव्या कालव्याला पाणी दिलं, आम्ही इकडे लिफ्ट करून आम्ही आणे पठारला पाणी दिलं. आणि हा तालुका आम्ही उद्या समजा आमच्या डोक्यामध्ये एक आहे की आम्हाला IT क्षेत्रामध्ये जरी आमचा दबदबा नाही उभा राहिला, आम्हाला उद्योग जरी नाही करता आले, संजय राव आपण परवा दिवशी होता माझ्याबरोबर, काय करू शकतो आपण? फार मोठा विषय आहे, जे अख्ख्या भारतात झालं नाही, त्याचं स्वप्न मी पाहिले, मी त्याच्याशी बोललो त्याविषयी. अण्णा, मी तुम्हाला सांगतो, कृषी MIDC अख्ख्या भारतात नाही, ती कृषी MIDC ही जुन्नर तालुक्यामध्ये उभी करायचा मानस आमचा आहे. त्याच्यानंतर मला वाटतं दिनेश आलाय आमचा, दिनेश आलाय आमचा, सागर बसलाय जावा इथे. मी आपल्याला सांगतो, हे सगळे स्वप्न नाहीत मित्रांनो, हे सगळे पूर्ण होणार आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा पूर्ण होणार आहे. पैसा कसा येणार, कुठून येणार, मला विचारू नका मेहरबानी करून. पैसा आणायची मात्र हिंमत ठेवतो आम्ही सगळे. म्हणजे जसं आता हे, याला पैसाच नाही या खात्याकडे, पण आले की नाही आले, कामं चालू झाली, पूर्णत्वाला गेली. अजून एक गोष्ट होणार आहे आपल्याकडे, स्पेस अंतराळ विज्ञानामध्ये ज्या स्पेसने, ज्या सायन्सने, ज्या अंतराळाने मोठी कमाल केलेली, जगभरामध्ये धुमधडाका चालू आहे, ती नेमकी शाळा आपल्याकडे नाही अख्ख्या भारतात कुठेच. डोके सर, ती शाळा मला सांगा, असा कुठे अभ्यास करतो इतक्या लांबचा कुठे केला का कुठल्या आमदारांनी? बस आमचा लौकिकच एवढे, आम्हाला एवढंच करायचं आहे. जे जगात नाही, जे जगात आहे पण जे भारतात नाही, त्या भारतातली पहिली स्पेस आणि अंतराळाची शाळा जुन्नर तालुक्यामध्ये आपण उभी करतोय, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. इथे महादूषण कुराडे असेल, खरीदबाई व्यापारी आलेत का इथे? सोनभाऊ दिसतोय आमचा लांब, सोनभाऊ जीवाला जीव देणारा आमचा मित्र आहे सोनभाऊ. हे आमचे असे कार्यक्रम <laughs> कारण आहे मामांचं. तिथं बसतो आम्ही सगळे, चहा पितो. कानडे बाबा सांगतात, हा आमचा हाच आमदार आहे. मला सांगा, साधा माणूस जेव्हा बोलतो ना आमचा हा आमदार आहे, मग तिथं कुठलाही पैसा, कुठलीही श्रीमंत मी आपल्याला सांगतो, हा विजय मला एक बरंच काही शिकून देऊन गेला. मागचा पराभव मला बरंच काही शिकून गेला. बघा, पराभव सुद्धा माणसाला अभ्यास करायला भाग पाडतो आणि विजय सुद्धा माणसाला अभ्यास करायला भाग पाडतो. मी अभ्यासच करतोय. मी 2009ला आले, माझी तिकीट कापली, माझी तिकीट कशी कापली गेली मी त्याचाही अभ्यास केला. नंतर 2014ला मी मनसेचा आमदार झालो, मला त्याचाही अभ्यास करायला भाग पडला. 19ला तर तुम्ही पाहिले, माझा विजय होता होता पराभव झाला, मी त्याचाही अभ्यास करत बसलो. आणि 2024 मध्ये पुन्हा एकदा एक मुसंडी आपण मारली, पण ती सगळी तुम्ही लोकांनी साथ दिली. हा सगळा विजय मी तुमच्या चरणावर विनम्रपणे समर्पित करतो आपल्या सर्वांच्या. आणि तुम्हाला सांगू का, कोण म्हणतं की माझ्या लोकांनी ज्या जवळच्या कार्यकर्त्यांनी काम केलं म्हणून माझा विजय झाला, ज्यांनी नाही केलं त्यांच्यामुळे सुद्धा झाला. कारण नाण्याला दोन बाजू आहेत, दोन बाजू, स्पर्धा होते अशामध्ये, कार्यकर्ता झुंजत राहतो अशामध्ये. आणि माझा एक स्वभाव आहे पहिल्यापासून अण्णा, मी निवडणुकीच्या काळामध्ये कधीच कुणाला जाऊन म्हणत नाही की माझं तुम्ही काम केलं पाहिजे. मिन्नात माझा स्वभाव नाही तो. काय होतं की तो आपण निवडणुकीचा काळ असा असतो ना, तो काळच एकदम असा भेदरलेला काळ असतो. अशा काळामध्ये आपण जर कुणाकडे गेलो आणि म्हटलो तर त्याची ग्रॅव्हिटी, त्या राजकारणाची किंवा त्या निवडणुकीची ग्रॅव्हिटी संपून जाते. जे जे शक्य ज्याला ज्याला होतं तसं तशा गोष्टी होतात. या महिन्याच्या शेवटला एकनाथ शिंदे साहेबांची फार मोठी सभा इथं होणार आहे, प्रचंड मोठी. आणि तुम्हाला खरं सांगू का, माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी सभा मी पाहिली माझ्या निवडणुकीला. म्हणजे कदाचित तुम्ही लोकांनी, काही लोकांनी मिस केली असेल, तुला पटणार नाही. मलाच माझ्या विश्वास बसेल, अरे बापरे हे काय आहे. अरे सॉरी, आमचं याचं नाव घ्यायचं राहिलं, आमच्या जालिंदर जीवाचा मित्र, माझा चाहता माणूस, सतत डबडा हातामध्ये, शरद सोनवणे, शरद सोनवणे. मला सांगा, रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेले नाते किती महत्वाचे आहे. सकाळी उठलं का शरद सोनवणे, दुपारी उठलं का शरद सोनवणे, रात्रीपर्यंत शरद सोनवणे. काय दिलं का काय नाही, काय घेतलं का काय नाही, काय मिळालं का काय नाही. हे असंच नाही ना आपलं स्थान पक्क झालं. मी सांगत होतो ओतूरची सभा, हे आमची सगळी मंडळी म्हणजे दादा आपल्याकडे नेता नाही, आपल्याकडे पक्ष नाही, आपल्याकडे झेंडा नाही, आपल्याकडे कोण नाही, सभा कशी होईल? मी एकच म्हणायचं त्यांना, अफलातून होईल. काय म्हणायचं? हे गाडवे साहेब साक्षीला आहे, यांना विचारा बंटी, मी काय बोललो बाजीराव शेठ? सभा ही अफलातून होईल. म्हटलं कशी होईल? म्हटलं बघा कशी होईल. तुम्हाला मी सांगतो, ह्या जिल्ह्यातल्या सगळ्या सभेचे रेकॉर्ड तुटले आणि अपक्षाची सभा अख्ख्या त्याची नोंद उभ्या महाराष्ट्राने घेतली. अरे फार USA, America, Russia, Japan सगळे जिथे जिथे आपले लोक आहे तिथं ती सभा फिरली. शरद दादाची रिक्षा बाहेर पडली. त्या रिक्षावाले किती फॉर्म मध्ये आले आता, बापरे.
या रिक्षावाल्याचे मी सगळ्यात पहिल्यांदा विमा काढणारे, पहिले रिक्षावाल्याचे विमा काढणारे या सगळ्या काळ्या पिवळ्यावाले रिक्षावाले. कालची घटना घडली आपली, एवढी लोक वारले बिचारे, किती वाईट वाटलं आपल्याला, साधी साधी माणसं. अण्णा, हा बाजीराव तुमचा राईट वन आहे, पण काम कुणाचं केलं म्हणजे याचा अर्थ तुमचा आतमधून हात होता हे सांगायला काय हरकत नाही. राजकारण हात असू शकतो ना सचिन, पण तो उघडा करता येत नाही माऊली शेठ. अहो तुम्ही आपलीच माणसं आहे, तुम्ही कशाला सांगता असं लोकांना काय पण काय सांगत नका का? हे आपलं जे गणित नाही इथलं, या गटाचं गणित तुला अजूनपर्यंत कळलंच नाही, ते कळून देऊ नका. कशाला सांगायचं आपण? हे तो अंदर की बात है ना, चोर खिसा आहे. आपण सगळे एक आहोत. उद्या ताकदीने जिल्हा परिषद गटाचा आपण करू एकत्र विचाराने, आपल्यात काय नाही. बरं मी कसं आहे म्हणजे मी अपक्ष आहे, कुठे आता सर्टिफिकेट होऊ शकतो नाही का? अपक्ष आमदार आहे आपण, आपल्याला विकास कामं करायचे. कुंभमेळा 2025चा, हा 27चा पण सुरुवात आता झाली, प्रयागराजला चालू झाला तो, 27ला आपल्याकडे येतोय. नाशिक 5,000, किती 5,000 करोड ते मागतायत. मी होतो जाऊन साहेब, मी पाय दाबल साहेबांचे, बरं माझा कसं वाक्य तुम्ही ऐकलंय, जुन्नरच्या विकासासाठी कुणाच्या पाया पडावं लागलं तरी चालेल. आम्ही पाया पडणारच माणूस आहे, मी दोन्ही पाय घट्ट पकडून ठेवणार जाऊन. मी म्हणून साहेब आम्हाला जास्त नाही, 5,000 कोटीचा फक्त आम्हाला एकच वाटा द्या, फक्त 500 कोटी. किती? 500 कोटी आणायचे म्हणजे आणायचे, सगळ्यांचा विकास करून टाकायचा. कुंभमेळा जिंदाबाद, कुंभमेळा जिंदाबाद. आपल्याला विकास करायचा, तुम्ही जे सांगाल ते आपण करू. या जुन्नर तालुक्याला 4 महाद्वार करायचे. मी उदय सामंतला बोललो, साहेब मी एस्टिमेट काढले, 2-2 कोटीचे एक महाद्वार आहे, फार नाहीये, एकसारखं बनवू, सगळ्या वेशी एकसारख्या महाद्वार कसे एकसारखे महाद्वार करू, असे देखणे करू ना बाबा, तुमचं स्वप्न पूर्ण करू. जयवंतराव मी तुम्हाला शब्द देतो. 8 कोटी आणू आपण कुठून? अहो MIDC मोठी आपली, कुठली? चाकण, रांजणगाव. मी आता डिझाईन तयार करतोय, तुमची एक बैठक सगळ्यांची बोलवणार, सगळ्यांना दाखवणार आणि चारही वेशीच्या दमदार करणारे की असे महाद्वाराची चर्चा अखंड हिंदुस्थानामध्ये व्हायला पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांची ही भूमी आहे. ही स्वप्न आहेत आपल्या सर्वांची, ही माझी नाही आहे, मी आज आहे उद्या नाही, पण ही जी स्वप्न आहे ती आपल्या सर्वांची, ती मी पूर्ण करायला आमदार म्हणून उभा आहे आपल्या सर्वांच्या साक्षी. दुसरी गोष्ट, हा पुतळा याचा उल्लेख तुम्ही केला, आमचा पप्पू डोंगरे आला का इथे?
समोर आहे आमचा पप्पू. मला भेटायला आला, म्हटलं दादा मला काहीच नको, तुमचं मी बेधडक काम करतो. अरे अशी पोरं जन्माला यावी आमच्यासाठी केवढी मोठी गोष्ट आहे. काहीच नको, एक रुपया सुद्धा घेणार नाही आमची टीम. तुषार नाना बोलला, आकाश बोलला, बरोबर ना? ही सगळी तुम्ही सगळी टीम. मला विशेष वाटलं 2014ला 2019ला मला जेवढं यश मिळालं ना या आळ्या आणि संतवाडी कोळवाडीमध्ये, त्याच्यापेक्षा जबरदस्त ताकदीचा लीड बिगर पैशामध्ये या सगळ्या लोकांनी, तुम्ही लोकांनी मला गोळा करतो बिगर पैशा. अरे बिगर पैसे कशी निवडणूक लढवायची? आणि ह्या लोकांनी सगळा पराक्रम केला. हे डीपी मी हलवतोय समोरची माऊली शेठ, आणि हे डीपी आणून तिथे त्या जाग्यावर. आणि परवानगी कुणाची घ्यायची? शिवरायांना काय परवानगी घ्यायची का काय? अहो शिवरायांची परवानगी आपण घ्यायची. कुठल्याही शासनाकडे कुठलाही परिपत्रक न देता इथे दिमागदार अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलं जाईल. इथे सिंहासनाचं बसवायचंय. बरं, सिंहासन, सिंहासनदारी काय कसं बसवायचं बाबांनो? सिंहासन, पप्पू बोलला आमचा तो सिंहासन. आणि त्याच्या समोर हा या त्रिकोणामध्ये बसवायचं अण्णा संभाजी महाराज घोड्यावर कसं सेम म्हणजे सिंहासनावर डिझाईन करू आपण, बदलून टाकू आपण सगळं वातावरण, काय हरकत नाही. आपण सगळी मंडळी आपण विकासाच्या दिशेने निघलेलो आहे. ते आमचे हे बसलेत मध्ये, काय नाव आमचे गॉगल लावलेले, नाही नाही उत्तम दिसत नाही, म्हणजे काय फोकस येतोय माझ्या चेहऱ्यावर. उत्तमराव बसले. उत्तमराव आपण चकाचक करू सगळं, तुम्ही चिंता करू नका. आपण सगळे कामं करणारे आहोत. तुम्ही माझा मान मला वाढवला, माझा सन्मान केला, आपण मला प्रेम दिलं, या प्रेमाला मी अतिशय विनम्रपणे स्वीकारतो, या यशाला, या कामाला सुद्धा. आणि मला विरोधकांवर कधीच टीका करायची मी 5 वर्षात एक शब्दाने सुद्धा झालं गेलं गंगेला मिळालं. मला कुणाच्याही माझी स्पर्धा नाही, कुणाशी आमचं भांडण नाही. जे त्यांना वाटते ते करतील. आज सुद्धा शिवजयंतीची सुंदर बैठक मी घेतली, सगळ्यांना पत्र पाठवली, सर्व पक्षांना पत्र पाठवली, पण एकही हजर राहिलेला नाही. नाही राहिलं तर नाही राहिलं, काय फरक पडणार. शिवजयंती आपल्याला करायचीच आहे चांगली, आणि ती करतच आलेलो आहे आपण. त्यामुळे सर्वांना सन्मानपत्र पत्र आपण पाठवले. माझा स्वभाव, मी बोललो तहसीलदार प्रांतांना की सर्वांना पत्र द्या, सर्व पार्टी, ऑल पार्टीज, त्यांचे प्रेसिडेंट, त्यांचे नेते, सगळ्यांना बोलवा. नाही आले पण हरकत नाही, त्यांच्या येण्याने न येणारे छत्रपती शिवरायांची जयंती काय थांबणार नाही, उलट ती मोठ्या दिमाखात साजरी होईल आणि संपूर्ण महाराष्ट्र ती पाहिल. मुख्यमंत्री यावेळी सभा खाली नाहीये, पुढच्या वर्षीपासून मात्र मुख्यमंत्री खाली आहेत. यावर्षी थोडासा गोंधळ आहे, गडबड आहे, कामाचा व्याप आहे, अजून सेटअप बसायचा आहे, त्यामुळे यावर्षी सभा नाही, वरची सभा होणार आहे. पण खाली मात्र 3 दिवसाचा शिवनेर महोत्सवाचा कार्यक्रम जोरात होणार आहे. आपण त्यांच्याकडे 10 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. किती? पर्यटन आणि सांस्कृतिक विभाग, कला संचालनालय यांच्यावर 10 कोटीची मागणी केलेली आहे. लवकरच प्रोग्राम सेट करू, चांगले प्रोग्राम घेऊ. आपण रोपवे सुद्धा मागितलेला आहे, रोपवे आपल्याला करायचा आहे शिवनेरी पुरता. आणि मी विधिमंडळामध्ये सगळ्यात पहिला भाषणात शैलेश मी काय बोललो माहिती आहे तुम्हाला? मी असं बोललो की स्वराज्याचा भगवा ध्वज, सर निलेशजी, स्वराज्याचा भगवा ध्वज नारायण दादा पहिला शिवनेरी आणि जिथे जन्म झाला आणि जिथे राज्याभिषेक झाला या शिवनेरी आणि रायगडवर स्वराज्याचा ध्वज. आणि लगेच रिप्लाय आला, लगेच रिप्लाय ऑन the spot, त्याच फ्लोअरवर त्याच टेबलवर रिप्लाय आला. तुम्ही ऐकलं सर्वांनी तो रिप्लाय? सचिन रिप्लाय दिला. रिप्लाय देत नाही मुख्यमंत्री शक्यतो कधी कुणाला, ऐकून घेतात, रिप्लाय नंतर देतात किंवा देत सुद्धा नाहीत. पण मी भाग्यवंत आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने लगेच रिप्लाय दिला की शरद दादा बोलल्याशिवाय. मला किती बरं वाटलं. शरद दादाने जे मागितलं ते वाखणण्यासारखं आहे, त्याची निवड त्यांनी केली, जबाबदारीने बोलले. आपल्याकडून ते राहून गेले इतक्या वर्षामध्ये. छत्रपती शिवरायांच्या भूमीला, जन्माच्या आणि राज्याभिषेक भूमीला मी तातडीने प्रस्ताव पाठवतो आणि प्रस्ताव पाठवला पण त्यांनी अण्णा बरं का अजय, प्रस्ताव गेला सुद्धा. आणि लवकरच त्या सगळ्या परवानगी घेऊन आपला अभिमान हिंदुस्थानाचा स्वराज्याचा ध्वज या दोन्ही किल्ल्यावर फडकणार आहे आणि तिथेच आपल्या सर्वांच्या सन्मानाची उंची वाढणार आहे, माझ्या राजाची उंची वाढणार आहे. बाजीराव पेशवाचं नाव तुम्ही ऐकलं का? एक बाजीराव माझ्या मागं उभा होता यावेळेला, पेशवा म्हणून उभा होता यावेळेला, लढाई लढला, टोपी तशीच घातली डोक्यावर. आज त्यांचा वाढदिवस आहे. एकदा जोराची टाळ्यांची मानवंदना त्या बाबाला दिली पाहिजे. बाजीराव शेठचा आज वाढदिवस आहे. आप जिओ हजारो साल साल के दिन हो 50-50 हजार. बाजीरावला शुभेच्छा देतो. आमच्या बंटीने काम मेळाव्याचे सगळ्या गाण्यांचा प्रोग्राम त्यांचे जे आहेत ना आमचे नलावडे आपले चित्राताई आणि त्यांचे मिस्टर बाबूभाई आणि अजून ते आपला दुसरा गायक कुठे हरे भुजबळ, हो तुम्हाला धन्यवाद. ह्या म्हटले दादा निवडून आले तर तुमच्या पैशाला हात लावू नाही तर तुमच्या पैशाला हात सुद्धा मी लावणार नाही. आणि इतक्या स्वाभिमानी कलाकार माझ्यासाठी, नाही तर तुम्हाला सांगतो निवडणुकीमध्ये पैसे दिल्याशिवाय घरातून बाहेर कुठे पडत नाही.
आठ आठ मेळावे यांनी केले गणेशरावांनी. ते बघा, साक्षीला आहे आमचे प्रदीप देवकर. मी म्हणलं, त्यांचे पैसे विचारा. हा म्हणजे ते गणेश म्हणतायत वाघमारे की पैसे दादा जिंकल्यातच आमचा पैसा आहे, नाही तर ते पडले तर आमची केवढी मोठी खंतर आहे. आता हे मला सांगायच्यापेक्षा कुठले कलाकार पाहिजे? मी सहृदय, मी तुम्हाला सांगू का, माझी जी चेतना जी जागी झाली ना, ती सर्वसामान्यांच्या प्रेमामुळे. मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांचे प्रेम दिलं, आपण जो जिव्हाळा दिला, त्या जिव्हाळ्याचा मी सदैव आदर करेल. मी कधी कधी लोक मला भेटायला तर अण्णा हे आलेले असतात, माझ्या शेजारी बसलेले असतात, ते पाहत असतात माझ्या कामाची पद्धत काय. मी प्रत्येकाशी बोलतो, तुम्हाला पटणार नाही, प्रत्येकाशी बोलतो, त्यांचा ऐकून घेतो. त्या आमचा इथं बसल्या काशी केदार, त्याला माहित आहे. प्रत्येक माणसाशी बोलल्याशिवाय मी ऑफिसच्या बाहेर पाऊल सुद्धा टाकत नाही. तो इतका लांबून आलेला असतो, तो बोलायला आलेला असतो, त्याचं म्हणणं काय आहे आणि ते ऐकून घेतल्याशिवाय, त्याला समजून घेतल्याशिवाय बिलकुल सुद्धा मी घाई करत नाही. जास्तीत जास्त वेळ जनतेला द्यायचा मी प्रयत्न करतो. उद्या बाळासाहेबांची जयंती आहे. बाळासाहेब म्हणजे युग पुरुष होऊन गेले. त्यांनी आपल्या सर्वांना, आदरणीय रोहिदास शेठ पाडेकर, रोहिदास शेठची देणेदारी आहे मला बरं का, नमस्कार नाही करत. लग्नातलं एक बिल बाईक बाकी राहिले माझं द्यायचं तेव्हापासून, पण माझी आमदारकी पडली, पैशाला जरा मी खंगाळलो, पण सांभाळलं मला त्यांनी. त्या दुसऱ्याने सांभाळले. काय नाव त्याचं, तो आपला फॅब्रिकेशनवाला दिनेश आणि त्याचा दुसरा किरण. हा, 1.5 कोटी रुपयाला त्यांनी मला उधारी दिली ती. किती राहिली हो आपल्या आता? 11 लाख. जाहीर म्हणजे काय खरं आहे काय लक्ष? बरं, हे 1.5 कोटी रुपये कुणासाठी खर्च केले? नाही, सभा मंडप कुणाची बांधली? जनतेची बांधली ना सभा मंडप. हे तो हा कुठे आमचा नवनाथ निमसे? पण आता आहे 11 लाख रुपये थोडी बेतत आलेली, यावर्षी देऊन टाकू सरांची. हे शैलेश शेठ मला कधी कधी फोन करते, अहो माझा हिशोब तर मिटवायला खरा आहे. म्हटलं देतो साहेब. मी असं कार्यकर्ता आहे, मी आहे इमानदार. नाही, म्हणजे या लोकांसाठी एवढा पैसा माझ्या आयुष्यात नाहीच आहे माझ्याकडे. पण तुम्हाला सांगतो, या मातेची शपथ घेऊन रुपया कुणाचा ठेवणार नाही तोपर्यंत मी माझा जीव सोडणार नाही. तुमच्या सगळ्यांबरोबर काम करणार आहे. हीच आमच्या आयुष्यातली इमानदारी, हीच आमच्या आयुष्यातली शिदोरी आहे. ते आमच्या किरण शेट्टी इथं बसले, त्याचीही उदारी आहे माझ्या. मी उदारीचा थोडा बादशाह आहे. विनोद शेठ गांधीचे पैसे मला द्यायचे. असा अण्णा मी 1-2 कोटीला आहे कर्ज बाजारी लोकांचा. हा पंकज साहेब, पंकजने स्वतःचे 40 लाख रुपये घालवले त्या खटामध्ये. किती? चार पैसे मागाय नाही आला. म्हणजे बघा काय निवडणूक माझी. तू तिकडे सुदर्शन शिंदे, तुमचा नातेवाईक कोण, आमरावाला खंडेराव शिंदे वारले, त्यांचा मुलगा जेवण शेठ, त्यांनी बिचाराने 20 लाख रुपये खिशातले घालवले पैसे, 20 पैसे मागायला आला.
तर तुम्हाला सांगू का पंकज, काही असो, तुमच्या या त्यागाला शरद सोनवणे कधी विसरणार नाही. तुमची उंची वाढवल्याशिवाय माझ्यासारखा माणूस शांत राहणार, माझा सुद्धा तोच स्वभाव आहे. हे लय छक्के पंजे राजकारण मला कधी जमलं नाही, ते जमणार सुद्धा नाही. जे आहे ते सडेतोड सरळ खरं जे असेल ते करत राहायचं. त्यामुळे आज आहे तो मी तसा आहे, तुमच्या समोर आहे, हे घरचा व्यासपीठ म्हणून बोललो, तुमच्या कानावर राहू द्या. शरद सोनवणे सगळं हरेल आयुष्यामध्ये, पण आयुष्यामध्ये कधीच हिंमत हारणार नाही. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी. हा, सगळं हरेल शरद सोनवणे. मी जुगारी माणूस आहे, हजार वेळा हरेल, हजार वेळा पडेल, पण हजार वेळा पुन्हा एकदा उठेल. खूप लोक म्हणले शरद सोनवणे संपले, केले कार्यक्रम केला आम्ही त्यांचा, संपवला आम्ही त्यांना. अरे पण आमच्या रक्तामध्ये काय आहे? आमच्या रक्तामध्ये लढाऊ बाणा आहे. माझ्या छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद डोक्यावर आहे. मी जेव्हा जेव्हा छत्रपती शिवरायांसमोर उभा राहतो आणि नतमस्तक होतो, तेव्हा एकच सांगतो, शिवप्रभू फक्त ऊर्जा दे, या मातीवर पुन्हा एकदा स्वराज्य उभा करून दाखवतो आणि या स्वराज्याचा झेंडा सुद्धा फडकून दाखवतो. बस एवढंच आमच्या आयुष्यातलं काम आहे. इथे आमचे मित्र सोमनाथजी गडगे आयु आरोग्याची मनोकामना व्यक्त करतो आणि विकासाला महाराष्ट्राचा वाजत गाजत महाराष्ट्राचा सगळ्यात वरचा जर क्रमांक कुणाचा असेल तर तो किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्याचा असेल, एवढा विश्वास व्यक्त करतो. आपण जो मला सन्मान दिला, आपण माझ्याजवळची जी आज पायाशी पांघरून टाकलाय, आपण सगळ्यांनी जे मला प्रेम दिलंय, मी त्याचं कधीही उत्तरायी होऊ शकत नाही, कारण तुमचा प्रेम आणि तुमचा जिव्हाळा, तुमचा आशीर्वाद, त्याच्या ऋणामध्ये मी आयुष्यभर राहील. आमचा सूत्रसंचालन करणारा गणेश इथं कधी कधी होतं त्याचं त्या तिकडे सगळ्या बाजूला, पण मात्र तुमचा आणि आमचा जिव्हाळ्याचा प्रेम हे कधीच कमी होऊन देणार नाही, एवढा विश्वास देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय.